काय तू आमच्या बाळाला काय म्हणलास? कुणी लाता मारला, कांटाळी दिली? तू मारला ना पोराला माझ्या? का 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 मारलं? का मारलं पण? कुणी दिली कांटाळी? का बघाय, कांटाळी दिली आणि बाळाला माझ्या मारला ना तू पोराला माझ्या? का शिव्या दिला का आज? हा, काय दिली शिवी? अजून काय म्हणला? अजून काय दुसरी शिवी दिली? कांटाळी दिली कोणी? दादाने तुला वय? त्याला मारू का आल्यावर? हां, मारू का त्याला आल्यावर? मारू ना, येऊ दे तो क्लासवर ना, त्याला लय मारते आता. काय म्हणला अजून तुला? हा, ट्युशनवरनं येईल की बाबा चालल्यात आणायला. बाबा जाऊन आले की तो आला ना, त्याला लय मारते. तुला बोलला ना त्यो? बरं, येऊ दे त्याला आता. अयो हो, शिव्या नाही द्यायच्या तसल्या घाणेरड्या. हां, शिव्या देतोय, शिव्या देतोय, अजून सांगतोय नाही मला म्हणतोय म्हणतोय. शिव्या नाही द्यायच्या. हा, बा आमचा हुशार आहे की. जेवला का तू? काय खाल्लं बरं? भात आणि चिकन बनवलंय की. तुला आवडतंय ना चिकन? हां, कोण दाखवते? मम्मा दाखवते. देत नाही तुला चिकन? हां, हां, बंद झाला पंखा? अरे बंद झाला की ग पंखा.